घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
आज एक दुग्ध शर्करा योग आहे. माझे बंधू श्याम शिंदे एक उद्योजक आणि एक मोठं फ्रेंड सर्कल असणारं व्यक्तिमत्व, एक सज्जन चित्त, म्हणजे मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, एक मऊ आणि जाणकार मनाचा माणूस म्हणून श्याम भाऊची ख्याती आहे. सर्वांना स्नेहाने प्रेमाने आदर करणारं व्यक्तिमत्व आणि माझी इच्छा होती की त्यांनी कार्यक्रमाला यावं, म्हणून मी त्यांना आमंत्रित करण्यासाठी त्यांचा आणि पाठपुरावा करत होतो. तेव्हा आज हा योग आला, त्यांनी आपलं आमंत्रण स्वीकारलं आणि आपल्या कार्यक्रमाला येण्याची त्यांनी कबुली दिली, जबाबदारी आणि त्यांनी स्वीकारली. मी आवाहन करत असताना सर्वांना एकच आवाहन करतोय, ज्याला जे म्हणजे जशी सेवा करता येईल तशी करा आणि कुणाला काही सेवा करता नाही आली तरी कार्यक्रमाला मात्र हजेरी लावा, कारण हा ऐतिहासिक सोहळा आहे. मागे कुणी आमच्या म्हणजे केडगाव परिसरातच सोडा, परंतु सकल संत पूजनाच्या माध्यमातून माऊलीचे अश्व रिंगण हे हा जो अट्टहास आहे कुणी केला नाही आणि माझ्या संकल्पनेतून उभा राहणारा हा कार्यक्रम तुम्ही सर्वांनी उचलायचा. याचं कारण असं आहे की सत्यसंकल्पाचा दाता नारायण हे ईश्वरी संकेत म्हणून आपण हा उपक्रम राबवत आहोत. तेव्हा सर्वानुमते या ठिकाणी बऱ्यापैकी आणि पाठिंबा मिळत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून श्यामभाऊ येणार आहेत, त्याचा मला आनंद वाटला आणि निश्चितच आपणही किंवा त्यांच्या मित्रपरिवारापर्यंत ज्यांच्यापर्यंत हा मेसेज जातोय त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी एवढीच मी विनंती प्रार्थना करेल. रामकृष्ण हरी.
चॅनलला पण शुभेच्छा देतात ना.
त्यांच्या बरोबर बरोबर साहेब.
नाही, तसं नाही, पण
घ्या घ्या, रेडी.
रामकृष्ण हरी. सात मराठी. जीवनामध्ये पुढचं पाऊल टाकताना आपल्या मागे कोण आहे का, आपल्याला कोणाची साथ आहे, तर निश्चितच मी म्हणेल माझ्याबरोबर साथ मराठी म्हणजे मराठीची साथ आहे. माझे मित्र धनराज खंडाळे सहज योगायोगाने एकत्र आलो आणि मला कुणाची तरी सोबत हवी होती, म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केली, विनंती केली की एवढा मोठा ऐतिहासिक सोहळा सकल संतांच्या पूजनाच्या माध्यमातून हा घातलेला घाट, त्यामध्ये मला जर साथ मराठीची साथ मिळाली तर आपण अगदी सर्व भाविकांच्या घराघरात मनामनात जाऊ शकतो, म्हणून त्यांनीही ते स्वीकारलं. तेव्हा मी या चॅनलला खरोखर आणि शुभेच्छा देतो की अतिशय वृद्धिंगत हा चॅनल व्हावा, त्याचं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, देशामध्ये एक चांगली न्यूज चॅनल म्हणून बातमी व्हावी, मेसेज जावा, अशा प्रकारची मी शुभेच्छा या चॅनलला देतो. रामकृष्ण हरी.